पद्मशाली समाजाच्या नावाने गेल्या सतरा वर्षापासून अध्यक्षपद भूषवणारे राजू नागुलवार यांच्यावर समाजातील सदस्यांनी गंभीर गैरव्यवहार व भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे. समाजातील अनेक कार्यकर्ता आणि नागरिकांनी हा मुद्दा उचलून धरला आहे. माहितीनुसार श्री मार्कंडाय मंदिर आणि मार्कंडाय सभागृहाच्या नावाने समाजाकडून उभारण्यात आलेल्या निधीचा मोठ्या प्रमाणावर गैरवापर झाल्याचे निदर्शनास आले आहे. मार्कंडाय सभागृहावर सत्तर लाख रुपये खर्च केल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. प्रत्यक्षात केवळ वीस ते पंचवीस लाखाचा खर्च होता. हिशोबात तब्बल चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये गहाळ झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. याबद्दल सांगताना आकाश माडेवार म्हणाले की मागील चार वर्षापासून आम्हाला वार्षिक अहवाल मिळालाच नाही. यावर्षी पंधरा ऑगस्टला झालेल्या सभेमध्ये डक्टिंगचा खर्च तीन लाख अठ्ठावीस हजार सादर केला. मात्र वास्तविक स्थिती काही औरच सांगत होती. जिथे तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये लावून डक्टिंग केली होती तेथे लोक गरमीने त्रस्त झाले होते.
मी सौ शिल्पा अमोल चिंदमवार. एकतर समाजा समाज आम्ही सगळे समाजबांधव एकत्रच राहतो, पण आमचे जे अध्यक्ष, मी माजी अध्यक्ष म्हणेल कारण त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, तरीही ते एक वर्ष आणि दोन महिने का का राहत आहे त्याचं त्यांनी प्रूफ द्या द्यायला पाहिजे समाजबांधवांना. आणि आम्ही जेव्हा पाच वर्षाआधी निवडणूक झाली तेव्हा सर्व समाजबांधव हिंगणा वाडी जिकडे कुठे समाजबांधव होता तो सगळा एकत्रित आणण्याचं काम आ आमच्या या दिघोरीचा ग्रुप म्हणूया आपण, आम्ही सगळ्यांनी केला. एकतर सतरा वर्षापासून एकाच एकच व्यक्ती त्या पदावर आहे. इतरही जे व्यक्ती आहेत समाजामध्ये, नागरिक आहे, त्यांनासुद्धा आपल्या समाजाचं कार्य उत्तमरित्या पार पाडण्याचा एक संधी त्यांनी द्यायला पाहिजे. आणि जे इलेक्शन आपण म्हणतो, निवडणूक आपण कशासाठी घेतो, तर एक योग्य व्यक्ती त्या गादीवर बसावा. आणि बरेच असे कॅपेबल कॅन्डिडेट्स आहे आपल्याकडे पद्मशाली समाजामध्ये, त्यांनासुद्धा ती संधी द्यावी. आणि प्रामाणिकपणे कुठलाही त्याच्यामध्ये स्वार्थ किंवा काही घोड वगैरे हे घाल न घालता व्यवस्थित सूत्रबद्धरित्या ती जी प्रोसिजर आहे इलेक्शनची ती पार पडावी, हे आमची विनंती आहे. आणि जे सर्वसाधारण केलेले आहे सभासद त्याचं त्यांनी प्रूफ द्यावं. चॅरिटीला एक वर्ष दोन महिने आहेत, त्याचं चॅरिटीकडून त्यांनी आम्हाला हे प्रूफ दे द्यावं, जे जे त्यांनी मागितलेलं आहे ज्या लोकांनी ते करावं. पद्मशाली समाज, समाजाचं काय, आमचं पद्मशाली समाज जो आहे हा नागपुरामध्ये याची ओळख व्हावं म्हणून आम्ही रामनवमीची जी मिरवणूकसुद्धा काढतात त्यासाठी रामनवमी जन्मोत्सव समिती स्थापना केली. ही समिती मागे पण त्यांचा त्यांचं असं आहे की समिती म्हणजे समाजाला तोडण्याचं एक आहे, पण समितीमधूनही आपण समाजाला एकत्रित आणण्याचंच काम करत आहे. समितीमार्फत बरेचसे प्रोग्राम केले. आम्ही सर्वप्रथम मार्कंडेय शिवपुराणाचं आयोजन इथे केलं नागपुरामध्ये. मोठ्या प्रमाणावर भाविक एकत्र झाले होते आणि आमचे जे भगवान श्री महामुनी मार्कंडेय यांची कथा आम्ही समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य या माध्यमातून केलं. आणि या कार्यक्रमाला सुद्धा ते उपस्थित नव्हते. एक समाजाचा प्रमुख म्हणून ते उपस्थित राहायला पाहिजे होते, पण ते या कार्यक्रमाला उपस्थित. समाजामध्ये मतभेद असतात, पण मतभेद बाजूला ठेवून एक समाजाचा विकास आपण कसा करतो यासाठी त्यांनी सर्व नागरिकांना एकत्र घेऊन चालावं हे आमची इच्छा आहे. आणि जर हे त्यांना करता येत नसेल करता येत नसेल तर त्यांनी दुसऱ्या व्यक्तीला त्यांनी हे द्यायला पाहिजे, अधिकार द्यायला पाहिजे आणि सूत्रबद्ध पद्धतीने एक इलेक्शन घ्यायला पाहिजे, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि आमची विनंतीसुद्धा आहे.
माझं नाव मृणाली चिलकेवार आहे. मी एक पद्मशाली समाजाची एक महिला आहे. आमचा राग असा काही समाजाविषयी नाही आहे. फक्त एकदा तीन चार चार पाच वर्षाआधी एक महिला निवडणूक झाली होती. महिला अध्यक्ष हां दोन दोन हजार एकोणीसमध्ये महिला अध्यक्षाची निवडणूक झालेली होती. तर त्याच्यात मी अध्यक्ष म्हणून उभी राहिलेली होती. तर आम्ही चार पाच लेडीज होतो. तर तेव्हा ते जे राजू नागुलवार आहेत आमच्या समाजाचे अध्यक्ष, त्यांच्याकडूनही आम्ही परमिशन घेतली होती. मी त्यांच्या घरी गेली, त्यांनी मला आदरपूर्वक बोलवलं होतं, घरी या मॅ ताई, असं वगैरे सगळं झालं. मग मी त्यांना विचारलं की भाऊ तुम्ही माझ मी जे उप अध्यक्ष म्हणून उभी आहे तर त्याच्यासाठी तुम्ही ॲग्री आहात का? तर हो ताई, ते छान बोलले. आणि ज्या दिवशी समाजाची निवडणूक झाली त्या दिवशी आमच्या दिघोरीमध्ये एवढा समाज आहे आणि गोरगरीब, आणि आम्ही जेव्हा अध्यक्षासाठी मी उभी राहिली होती तेव्हा काही जे जुने लोक होते, म्हणजे जसं ते तोक्कलवार मामाजी आहे, या सगळ्यांनी मला इतक्या जागोजागी नेलं. मला तर माहिती नव्हतं की आपल्या दिघोरीमध्ये एवढे लोक आहेत किंवा त्या दिघोरीमध्ये एवढे लोक राहतात. तर पण ते जुने असल्यामुळे त्यांना सगळ्यांचे घरं माहीत होते. तर मी आम्ही जागोजागी फिरलं की तुम्ही या समाजात या समाजात या असं म्हणून. तर त्या लेडीज आल्या होत्या, त्यांना म्हणजे जायची सोय नव्हती, तर आम्ही त्यांना ती सोय पण करून दिलेली होती. तर त्याच्यामुळे तो भरपूर त्या दिवशी म्हणजे खूप क्राऊड होता. पण त्या त्यांचं म्हणणं होतं की जेव्हा निवडणूक पाहिजे होती आणि महिला बॉडी ही रजिस्टर नव्हती, तरी पण त्यांना त्यावेळेस आजीवन सभासद असेल तरच तुम्ही मतदान करा असं त्यांनी आवर्जून सांगितलं होतं. पण आता आजीवन सभासद पाचशे रुपये देऊन म्हणजे आजीवन सभासदाची नोंदणी करायची होती असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी पूर्ण बायोडाटा ऐकला आणि प्रत्येकाला आधार कार्ड पण मी सांगितलं होतं की स सर्वांनी आपण पद्मशाली असल्याचं एक प्रूफ म्हणून प्रत्येकाने आपापलं आधार कार्ड आणायचं. तर प्रत्येक लेडीजने आधार कार्ड आणलं होतं, पण त्या भाऊनी इलेक्शन होऊ दिलंच नाही. त्यांनी ते बाउन्सर बोलवले होते त्यावेळेस, माहिती नाही त्यांना कशाची भीती वाटली तर, आणि खूप तेव्हा खूप काही बोलणं चालणं खूप भांडणं झाले आणि त्यांनी ते इलेक्शनच रद्द केलं. आता तेव्हा ती इव्हन ती महिलाची जी बॉडी आहे ती रजिस्टर नव्हती, तरी पण त्यांनी एवढं आजीवन सभासद पाहिजे, हे सभासद पाहिजे, ते स- खूप काही रूल्स लावले होते. मग आता त्यांचं जे जेव्हा इलेक्शन आहे तेव्हा त्यांनी आजीवन सभासद नसून साधारण सभासद बनवलेले आहे. हे काय आहे म्हणजे हे आम्हाला काही समजलेलं नाही. आणि ते जे आमच्या वेळेस जे केलं ते आणि म्हणजे मग तेव्हा ते खूप भांडण वगैरे करून ते इलेक्शन रद्द केलं. आणि काही दिवसांनी पेद्दुलवार ना आणि अनिताताई पेद्दुलवार ह्या महिला अध्यक्ष आहेत, त्यांनी स्वतः डिक्लेअर करून दिलं. तर त्याच्यात कोणाचं इन्व्हॉल्वमेंटच नव्हतं. आम्ही त्यांना विचारलं तर आम्हाला तो अधिकार आहे असं ते बोलले. मग आम्ही आम्ही का पद्मशाली समाजाच्या महिला नाही का? किंवा आम्हाला विचारून जेव्हा तुम्ही आम्ही जेव्हा इलेक्शन लढायला तयार होतो तेव्हा तुम्ही म्हणत होते आजीवन सभासद पाहिजे, तुम्ही आजीवन सभासद नाही तर आम्ही इलेक्शन घेणार नाही. मग अनिताताई पेद्दुलवारचं जेव्हा तुम्ही सिलेक्शन केला तेव्हा कोणी वोटिंगसुद्धा केलं नाही, आम्हाला माहीतसुद्धा नाही, आणि त्यांनी डायरेक्ट फक्त डिक्लेअर करून दिलं. मग हे तर आम्हाला मान्यच नाही की त्या अनिताताई पेद्दुलवार आमच्या महिला अध्यक्ष आहे. तर आम्ही पण महिला आहोत, तर आम्हाला पण तो हक्क आहे की महिला अध्यक्ष निवडण्याचा. मग आम्ही त्यात इन्व्हॉल्वच नाही का? आम्ही पद्म म्हणजे आम्ही दिघोरीत राहतो म्हणून आम्ही पद्मशाली नाही आहे असं नाही होत ना. हाच आमचा प्रश्न आहे की तुम्ही परस्पर हा सगळा निर्णय घेऊन मोकळे होता आणि आम्ही विचारलं तर तुम्ही म्हणता की तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्ही येत नाही. अरे पण तुम्ही आमच्यापर्यंत ती माहिती पोचवा की यावेळेस हा कार्यक्रम आहे, तो वेळेस तो कार्यक्रम आहे, तेव्हा आम्ही उपस्थिती दर्शवू. तुम्हाला आम्ही पसंत नाही किंवा तुम्ही आम्हाला ग्रुपमधून डिलीट करून टाकता की यांच्यापर्यंत हे माहिती पोचली नाही पाहिजे. असे खूपसे महिलांचे ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तुम्हा तुम म्हणजे काही ज्या महिला अध्यक्ष आहेत त्यांनी आम्हाला एक्झिट करून टाकलं की दिघोरीपर्यंत ही माहिती पोचवायलाच नाही पाहिजे. दिघोरी म्हणजे काही आमची काही वेगळी संस्था नाही आहे, आम्ही फक्त त्या एरियामध्ये राहतो. मग तुम्ही हे सगळं परस्पर करत आहे, मग त्याच्यात आमचा काही इन्व्हॉल्वमेंटच नाही आहे. मग आता जेव्हा तुम्ही हे इलेक्शन घेताय तुम्ही हे रूल फॉलो करायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
शिल्पा चिंदमवार म्हणाल्या की राजू नागुलवार यांचा कार्यकाळ संपला असताना देखील एक वर्ष दोन महिने कसं काय अध्यक्षपद सांभाळत आहे, त्याचं प्रूफ समाजाला द्यावं आणि पारदर्शक निवडणुका घेऊन समाजातील लोकांना समाजासाठी कार्य करण्याची संधी द्यावी.
नरेश चिंतामणी निर्मलवार, पद्मशाली श्रीरामी पद्मशाली श्रीरामी संस्थेचे अध्यक्ष आणि समाज पद्मशाली समाजाचा उपाध्यक्ष.
काय समाजच्या बारे काय चालू आहे?
मला समाजचा असं काय बारीक बारीक गोष्टी पुष्कळ आहे, पण मला आता माहिती आम्हाला पद्मशाली श्रीरामी संस्थेची एक समिती बनवली होती आम्ही. त्यांनी नागुलवार आमच्यासोबतच होता, त्यांनी संमती दिली. त्यानंतर आम्ही झाकी काढली, त्या त्यांनी परमिशन दिली, त्याच्या हॉलमध्येच झाकी निघाली, सर्व प्रोग्राम त्याच्या हॉलमध्येच झाला सर्व. सर झाल्यानंतर त्याने दुसऱ्या वर्षी आम्ही गेलो तर लॉकडाऊन लागला, दोन वर्ष आमचे खाली केलेच नाही आम्ही ना. मग तिसऱ्या त्याच्याकडे गेलो, भाऊ म्हणला झाकी काढायची आहे, तो म्हणे परमिशन देतो देतो तो नाही दिली त्याने आखरी शेवटी, तर तुम्हाला जे म्हणतं ते करा म्हणे. म्हटलं मग त्याला म्हटलं मा आपला लॉकडाऊन संपलं होतं, तर त्यावेळी पूजा वगैरे होत होती मंदिरामध्ये, त्याला त्याच्याकडे गेलो मी, म्हटलं त्याला भाऊ म्हटलं आपण पूजा वगैरे जेव्हा करता येते तर आपण महाप्रसाद प्रसाद वाटून म्हटलं मंदिर आपल्या समाज भवनमध्ये. त्यांनी शब्द केला मला समाजाचं लोक येईल का, म्हणजे समाजात आमचा समाजाचा लोक येईलच. तो म्हणे मी नाही देत म्हणे. त्याच्यात त्याने नाही दिल्यानंतर आम्ही ना रोडवर प्रोग्राम केले, तो म्हणे कुठेही करा म्हणे तुम्ही. मग आम्ही महाप्रसाद रोडवर केलेला आहे, सिरसपेठ चौकामध्ये पूर्ण समाज बांधव आले, त्यांनी स्वाद घेतला प्रसादाचा. तेव्हा पण माझा थोडा मन खट्ट झालं त्याच्यामुळे. आणि असं काही घ्यायची आणि मार्कंड ऋषीचं मंदिर आहे आपल्या समाज भवनमध्ये, तर ती कोणीही दारू पित नाही, कोणी दारू घेत नाही.
असे आरोप लागत आहेत दारू समाजच्या असे आरोप लावतायत.
नाही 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 असं तर घडलं नाही असं कधी समाजामध्ये.
ते सर्व कुठं सांगणार आहोत.
ते आता आता समाजाबाहेर काही करत असेल त्याला आपण काही म्हणू शकत नाही कोणाला, समाजाचं काही घडत नाही आता.
आता तुमची मांग काय आहे?
माझी काही मागणी आता माझं एकच म्हणणं आहे, एक तर मला माहिती नसते आणि त्यांनी साधारण सभासद बनवले तर मला ते पटले नाही. कारण जर रमेश तोकलवारनी म्हटलं, त्याला विचारलं आमसभेमध्ये का भाऊ हे कोण आहे, बेलदार आहे का सभा केले का, त्यांनी हो म्हटलं आहे, तर मला ते विषय पटला नाही. त्याच्यासाठी त्याने हे द्यावं, पुरावा द्यावा, त्यांनी दाखवा, लिस्ट दाखवा, हे माझं म्हणणं आहे.
माझं नाव रमेश तोकलवार आहे. मी पंचेचाळीस वर्षापासून समाजाचा कार्यरत आहो. या पंधरा ऑगस्टला मीटिंग झाली होती, तर मी त्यांना प्रश्न विचारला की बा हे सातशे मी पं बेचाळीस हजार रुपयाचे जे कामं ते सभासद केलेले आहेत, तर हे कसे का बा? तर नाही, ते आम्ही बेलदार समाजाचे सभासद केलेले आहे. तर हा हे झालं, त्यांनी कबूल केलं. आणि एकोणीसमध्ये आम्ही त्यांना दारू पिताना पकडलेलं आहे. तर
कोणाला?
राजू नागुलवार, गोच उमाकांत गोशिकवार, त्याच्यानंतर तिथे मॅनेजर होते वाईकर, ते पण होते. आम्ही पराग आणि मी आम्ही जात होतो. येता येता मग आम्ही हॉलमध्ये थांबलो, तर त्यावेळेस हा प्रकार सर्व दिसला आणि त्यांनी आम्हाला छगन सावजीमध्ये सर्वाला जेवण करायला घेऊन गेला. काय आम्ही काही विरोध नाही केला.
का बरं विरोध नाही केला?
आता ते म्हणाले सर्व लपवा लपवी करत होते आणि तर चला म्हणे तिकडे म्हणे जेवण करून म्हणे आपण म्हणे म्हणून चाललं.
त्यांनी थेट असा आरोप केलेला आहे की माझ्या अध्यक्षतेच्या पहिले इथे दारू पार्टी चालत होते, ते मी थांबवलं आणि आता तुम्ही त्यांच्यावर आरोप करत आहे की तिथे तुम्ही त्यांना पकडलं.
हो,
तर काय सत्य आहे त्यामध्ये? त्यांनी असा आरोप केलेला आहे की ते अध्यक्ष नसताना तिथे दारू पार्ट्या वगैरे खूप चालत होत्या आणि ते अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी दारू पार्ट्या तिथल्या बंद केल्या.
हे सर्व खोटं आहे, हे सर्व खोटं आहे.
समाजाची जबाबदारी ज्या व्यक्तीची आहे त्या व्यक्तीने एक एक पाऊल विचार करून टाकायला पाहिजे. आपल्या समाजाचं नाव कसं उंचावता येणार याचा विचार करायला पाहिजे. मात्र जर राजाच चुकीचं वागत असेल तर प्रजा तर राम भरोसेच चालणार ना, असं मी का म्हणत आहे हे तुम्हाला रमेश तोकलवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर कळेल.
मी राकेश गजाननराव चिलकेवार, राहणार दिघोरी, पद्मशाली समाजाचा आदिम सभासद आहे. माझ्या निदर्शनास असं आले आहे की पद्मशाली समाजाचा श्रीराम संस्था नावाचा एक ग्रुप आहे. त्यावरती श्री प पद्मशाली समाजाचे अध्यक्ष श्री राजू नागलवार यांनी सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी एक मेसेज टाकलेला आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की पद्मशाली समाज नागपूर घटनेनुसार नियम व नियमावलीमध्ये क्रमांक अकरामधील अनुक्रमांक दोननुसार एक वर्षाच्या कालावधी पद्मशाली समाज कार्यकारिणी मंडळाने मंडळाने नियमानुसार व घटनेत नमूदनुसार वाढविला आहे. माझा प्रश्न असा आहे, जर परिच्छेद क्रमांक अकरामधील कार्यकारी समाजाने हा मंडळाने नियमानुसार घटनेत नमूदनुसार वाढविलेला आहे, तर त्या अध्य त्या कार्यकारी मंडळातील किती लोकांनी त्याच्यावरती स्वाक्षरी केलेली आहे?
महोदय, मी तुम्हाला हे विचारतोय की कार्यकारी मंडळातील मंडळामध्ये जितकेही लोक आहेत, जसे एकोणीसशे बॉडी आहे, त्यापैकी किती लोकांनी त्याच्यावरती स्वाक्षरी केलेली आहे?
संवैधानिक अध्यक्ष नाही आहे का तुम्हाला असं नाही वाटत का?
काय?
संवैधानिक अध्यक्ष नाही आहे का?
नाही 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 त्यांचा कार्यकाळ संपून दोन महिने जास्त, एक वर्ष दोन महिने जास्त झालेले आहे.
त्यां तुमची मागणी काय?
दुस आमची मागणी आहे, घटनेमध्ये जे आधीची जी घटना आहे ही माझ्यासमोर आहे, दोन हजार एकोणीसची घटना माझ्याजवळच आहे. त्या घटनेमध्ये आणि आम्ही चॅरिटीला अप्लिकेशन केली होती, त्यानुसार घटना माझ्यासमोर आहे. ह्या घटनेमध्ये त्यांनी फेरबदल केलेला आहे. तर हे समाजाला माहिती आहे का? घटनेमध्ये बदल करणं हे कुठपर्यंत तय आहे, कुठपर्यंत खरं? समाजाला काय माहिती दिली आहे? मंडळाकडून काही अधिकार घेतलेले आहे? कोणाचं स्वाक्षर आहे त्याच्यामध्ये? घटनेत बदल करणे म्हणजेच पूर्ण समाजाला परमिशन कर मागणे आहे आहे तुम्ही परमिशन घेत नाही, मनमानी कारभार करता, घटनेमध्ये बदल करता. आज चॅरिटीला ही अप्लिकेशन दिली नसती तर आम्हाला काय माहिती राहिलं असतं? घटनेमध्ये किती बदल करतात, कोणाला विचारून करता? समाजाला एका तरी माहिती आहे? फक्त फक्त तुमचा कार्यकारी मंडळच करेल आणि त्याच्यामध्ये किती लोकांची स्वाक्षरी आहे? ह्या घटनेत बदल करण्यामध्ये समाजाची एकवीस लोकांची बॉडी आहे, त्या एकवीस लोकांच्या बॉडीपैकी किती लोकांचे स्वाक्षरी आहे घटनेत बदल करण्यामध्ये? माझ्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, तुम्ही द्या अध्यक्ष साहेब. आणि तुम्ही अध्यक्ष जे मानता तुम्ही स्वतःला, कार्यकाळ संपून किती वर्ष झाले? कार्यकाळ संपून किती वर्ष झाले? त्याला काही नियम आहेत की नाही? मग ह्या घटनेत तुम्ही अकरा ह्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवता की अकरामधील नियम, मग तुमच्याकरता नियम नाही आहे? आता याच्यामध्ये अकरा नवीन घटनेनुसार कार्यकारी अध्यक्षाला सहा महिन्याच्या आत किंवा विशेष परिस्थिती अद्भव उद्भवल्यास एक वर्षाच्या आत नवीन अध्यक्षाची निवड निवडणुकीद्वारे करण्याचा अधिकार राहील. हा अधिकार आहे. घटना बदलता कोणाला काय समजता?
आपलं मत हे आहे की स्वघोषित अध्यक्ष
नाही, बिलकुल नाही, आम्हाला मान्यच नाही आहे. यांनी ह्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन द्यायला पाहिजे होता आतापर्यंत. हा अध्यक्ष आहेच नाही आता, आतापर्यंत हे अध्यक्षच नाही राहिले, कार्यकाळ संपूनही गेला. आमसभेत आम्ही जे प्रश्न विचारले त्याचे उत्तर अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे.
तुम्हाला कोर्टात खिचू अशी ध त्यांनी चेतावणी दिलेली आहे बदनामी करण्याच्या मागे.
तर कोर्टात आहे तर पुरावे दाखवा, आम्ही कोर्टात येण्यास तयार आहोत. पोलीस स्टेशन, कोर्ट, कचेरी सर्व सर्व जिथे म्हणाल तिथे आलो. तुम्ही पुरावे द्या, आम्ही येतो. आम्ही तुमची काही बदनामी नाही करत, कुठलीच बदनामी नाही करत. घटनेत बदल करता येते तुम्हाला, आम्ही कशाला बदनाम करणार तुम्हाला?
समाजातील सदस्यांचे आरोप असे आहे की राजू नागुलवार अध्यक्ष असूनही पन्नास टक्केपेक्षा जास्त कामामध्ये एक हाती निर्णय घेतात आणि सर्व आर्थिक व्यवहारात पारदर्शकता नसते. यामुळे समाजात प्रचंड असंतोष पसरला असून अनेकांनी राजू नागुलवार यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे.
त्यापासून एकच अध्यक्ष किती योग्य वाटते तुम्हाला?
अयोग्य आहे साहेब, अयोग्य आहे. आणि याच्याकरता यांनी आपले काही मूठभर लोक कार्यकर्ते बनवून ठेवलेले आहे, त्या लोकांना घेऊनच फिरतो. आणि सतरा वर्षामध्ये आमसभा किती झाल्या? आमसभाच होत नाही. फक्त पंधरा ऑगस्टला काय म्हणते हे करतो, आपले दोन चार पाच दहा वीस लोक ते आपल्या फेवरचे घेतो आणि सभा घेतो. समाजाच्या लोकांना माहीतच नाही होत की आमसभा आहे. जोपर्यंत लोकांपर्यंत अहवाल जात नाही, लोकांपर्यंत अहवाल पोचतच नाही. जोपर्यंत लोकांपर्यंत अहवाल पोचणार नाही तोपर्यंत कसं होईल? आणि माझ्या कारकिर्दीमध्ये साहेब मी एक हे केलेली होती की सभागृहाचा दर तीन ते चार महिन्यामध्ये हिशोब देत होतो, की अनऑफिशियली असो की ऑफिशियली असो, काय काय खर्च झालेला तो हिशोब देत होतो. इथं तीन तीन महिने समाजाची सभाच होत नाही, चार चार महिने होत नाही, पाच पाच महिने होत नाही. काय कारण आहे बाबा? तुमच्याजवळ ट्रान्सपरन्सी आहे, तुमचा हिशोब सर्व आहे, तर दर महिन्यात हिशोब यायला पाहिजे तुमच्याकडे. माझ्याकडे त्या काळात तर नोकरी नव्हते, कोणी मॅनेजर नव्हता, कोणीच नव्हतं, तरी मी हिशोब देत होतो. आता तुमच्याकडे कर्मचारी आहेत, त्याचा पगार जातो, मॅनेजर आहे, मग हिशोब तर रोज पाहिजे ना तिथं.
काही सदस्यांनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे आणि निवडणुका न घेणे म्हणजे चौदा महिने झाले निवडणुका नाही घेणे, काय म्हणाल तुम्ही?
ह्या तर त्याचा एक एक खुरपण आहे. भाई चौदा चौदा महिने तुमचा कार्यकाळ संपल्याच्या नंतरही तुम्ही जर मिटिंग घेत नसेल हे चुकीचं आहे. आणि त्यांनी चॅरिटी कमिशनरला कळवलं का? परवानगी घेतली का? हाही महत्त्वाचा मुद्दा आहे ना. तुमचा कार्यकाळ संपल्याच्या नंतर सहा महिन्याच्या पूर्वी धर्मदाय आयुक्ताला कळवायला पाहिजे की बा माझा कार्यकाळ संपून राहिलेला, इलेक्शनची तयारी करतो. पण असं काहीच झालेलं मला तरी वाटत नाही की असं काही झालेलं असेल.
बायलॉजमध्ये चेंजेस करून ह्या निवडणुका समोर किंवा काही तांत्रिक अडचणी आणण्याचा प्रयत्न,
नवीन बायलातबद्दल मला माहीत नाही, पण जुन्या बायलातमध्ये असं काहीही नव्हतं. नवीन बायलातबद्दल मला काहीच माहीत नाही. यांनी जर बायलातमध्ये काही चेंजेस वगैरे केले असेल तर मला काही, पण आमच्या काळ कारकिर्दीमध्ये अशा प्रकारचा काहीच नव्हतं.
आपली काय मागणी आहे की नेमकं त्यांनी राजीनामा द्यावा आणि निवडणुकीला समोर जावं?
बिलकुल राजीनामा देऊन निवडणुकीला समोर जायला पाहिजे. कारण एकच व्यक्ती सतरा सतरा वर्ष जर तो करत असेल तर भ्र निश्चितच भ्रष्टाचार करतोय आणि त्याच्यासाठी तो बसलेला आहे. हिशोबही ट्रान्सपरन्सी नाही आहे त्याच्यात.